नमस्कार मंडळी, आज आपण I P L दोन हजार पंचवीस मधील सध्या चर्चेत असलेल्या सर्वात मोठ्या आणि वादग्रस्त विषयावर बोलणार आहोत. एक गंभीर आरोप जो थेट एका मोठ्या संघावर करण्यात आला आहे. हा आरोप आहे राजस्थान रॉयल्सवरील मॅच फिक्सिंगचा. ही बाब केवळ एका सामन्यापुरती मर्यादित नाही, तर ती आहे क्रिकेटमधील पारदर्शकता, चाहत्यांचा विश्वास आणि एकंदरीत भारतीय क्रिकेटच्या प्रतिष्ठेला धक्का पोहोचवणारी ठरू शकते. एकोणीस एप्रिल रोजी लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध राजस्थान रॉयल्स यांच्या झालेल्या सामन्यात शेवटच्या क्षणांनी अनेकांच्या भुवया उंचवल्या. सामना संपूर्ण राजस्थानच्या नियंत्रणात असताना शेवटच्या षटकात केवळ नऊ धावांची गरज होती. ध्रुव जुरेल आणि शेमरॉन हिटमायर सारखे फलंदाज मैदानात असताना आवेश खानच्या भेदक यॉर्कर्समुळे राजस्थानला केवळ सहा धावाच करता आल्या आणि लखनौने हा सामना दोन धावांनी जिंकला. पण ही एक अपयशी चूक होती की काहीतरी नियोजित खेळ याची चर्चा सुरू झाली आहे. राजस्थान क्रिकेट असोसिएशनच्या ॲडहॉक समितीचे संयोजक jaydeep bihani यांनी या संदर्भात थेट मॅच फिक्सिंगचा आरोप केला आहे. त्यांच्या मते या पराभवामागे केवळ एक अपघात किंवा चूक नसून काहीतरी हेतुपुरस्सर घडवून आणल्याची ठोस शंका आहे. ते म्हणाले, हा सामना फिक्स होता हे एका लहान मुलाला देखील कळेल. या प्रकाराची पुनरावृत्ती एकोणीस एप्रिलला दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध झालेल्या सामन्यात झाली. या सामन्यात सुद्धा शेवटच्या षटकात नऊ धावा हव्या होत्या आणि सामना हरल्यानंतर सुपर ओव्हरमध्ये देखील पराभव पत्करावा लागला. या आरोपांमुळे संघाचे नेतृत्व आणि व्यवस्थापन या दोघांवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले. प्रशिक्षक rahul dravid आणि कर्णधार sanju samson याच्या अनुपस्थितीत riyan paragकडे नेतृत्व देण्यात आले होते. याच सामन्यात चौदा वर्षाच्या वैभव सूर्यवंशीला पदार्पणाची संधी देण्यात आली होती. त्याने उत्कृष्ट कामगिरी केली, पण सामना अंतिम क्षणी हातातून निसटला. बिहानी यांनी आणखी एक मुद्दा उपस्थित केला, तो म्हणजे sawai mansingh stadium आणि राजस्थान रॉयल्स यांच्यातील कराराबाबत. संघाने जरी सांगितले की कोणताही औपचारिक करार नाही, तरी देखील प्रत्येक सामन्यासाठी पैसे दिले असल्याची माहिती आहे. पण करार नसतानाही पैसे का दिले जातात? कराराचा मुद्दा नेमका आहे तरी काय? हे सर्व पाहता काही वर्षांपूर्वीच्या मॅच फिक्सिंग प्रकरणाची आठवण येते. राजस्थान रॉयल्स आणि चेन्नई सुपर किंग्ज या दोन संघावर दोन वर्षाची बंदी घालण्यात आली होती. आता पुन्हा एकदा राजस्थानच्या नावावर संशयाची सावली आहे. या प्रकरणावर बीसीसीआय नेमकी कोणती भूमिका घेणार? अधिकृत चौकशी होणार का, की हा हे आरोप थोड्याच काळात विस्मरणात जातील? तुमचं यावर नेमकं मत काय? हे आरोप किती विश्वासार्ह वाटतात की यामागे काहीतरी राजकीय डावपेच आहे? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.